एकीकडे लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू असताना दुसरीकडे सामान्य जनता पाण्याअभावी बेचैन झाली असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. शिर्डी शहरातील शिर्डी बिरोबा बंड रस्त्यालगत असलेल्या साई संभाजीनगर येथे हंडाभर पाण्यासाठी महिलांना लांबवर भटकंती करण्याची वेळ आली आहे. गेल्या महिनाभरापासून येथील रहिवाशांचा पाण्यासाठी संघर्ष सुरू असून कोणताही लोकप्रतिनिधी या परिसरात फिरकला नसल्याची खंत येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे.
लोकांच्या मळ्यात जावा तर तिडून हुसकून द्या, आम्हाला पाणी नाही म्हणत्या, आमच्या विहिरीला पाणी नाही. अत्यंत प्रसन्न लई बेकार चालू आहे. हम्म. एक एक हांडा दोन दोन तीन तीन किलोमीटर जावं लागत. हा, मुलं बारीक बारीक आहे, शाळेत जात्या, त्यांना शाळेत नेऊन घालायचं का पाणी भरायचं? हं?
काय पाणीच नाही आम्हाला.
काय कोणी येऊन विचारलं काही?
कोणी विचारित पण नाही, सा- म्हणत पण नाही तुम्हाला पाणी आहे का नाही. भरपूर अडचणी येत आहे आम्हाला, कामाधंद्याला जाता येत नाही. कामाधंद्याला नाही गेलं तर खायचं काय? लेकरं शाळेत जातात, पाणी मिळत नाही.
पाणीच नाही आम्हाला, प- प्यायला सुद्धा पाणी यायना नाही भरपूर. कसे तरी आता दोन दोन चार चार हांड्यावर भर राहिलो पाणी आणि इकडून तिकडून मळ्या तळ्यातून अं, वापरायला आणून राहिलो. तर ते काम धंदे सोडून ते काम करावं लागू राहिले आम्हाला.
कामाने जायचं पाणी
पण पोरं पण अं, घरीच राहू राहिले पाण्यासाठी, पण नाही आले.
निवडून येऊ सर ते आमच्याकडे निवडून झाले का परत आम्हाला पाणी आहे का नाही असं विचारती पण नाही. आम्ही आणतो या माळ्यातून त्या माळ्यातून दोन अंडे.
या परिसरातील नागरिकांनी काँग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष सचिन चौगुले यांना फोन करताच चौगुले यांनी या परिसरात पाण्याचा टँकर पाठवून नागरिकांना दिलासा दिल्यानं ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले आहे.
सचिन भाऊ चौगले यांना आम्हाला पाण्याचा टँकर दिला, आम्हाला अभिमान सहकार्य केलं. पाणीच नाही काय बरं धरून आम्हाला पाण्यावाचून इकडे इकडे जातो. कोणी एक नगरसेवक आला नाही, कोणीच आलं नाही.
पैसे बनेले निवडणुकीच्या टायमाला फक्त नम्र घ्या त्या,
हा, आता मीटिंगच्या टायमाला आले का आम्ही कसं बोलवतो मग?
मतदान द्या त्यांना फक्त, मग प- प्रजा मोरो नाही जगो आहे की नाही?
हो ना.
हा, मोठी धरायला येते आणि पाणी थेंबते माणसं नळाला. पट्ट्या आल्या का मग कापून घ्या त्या नळ. गोरगरिबांनी खायचं का ते पट्ट्याच भरत बसायचं.
पट्ट्या काय सोड्या नाही, दोन दोन अडीच अडीच हजार रुपये पट्ट्या.
हा,
एक तर काम नाही शिर्डी गावामध्ये,
दोन दोन तीन तीन हजार रुपये पट्ट्या आणि गरिबांनी काय काय करायचं, खायचं का ब- पट्ट्याच भरायचं.
लगेच म्हणते कट करू.
कायम भाऊंनी असं सहकार्य करावं आम्हाला, अशीच आमची अपेक्षा आहे. त्यांना कोटी कोटी धन्यवाद आमचे.
पाणी नाहीये या संभाजीनगर परिसरामध्ये, तर कोणी विचारायला पण आलं नाही आम्हाला पाणी आहे का नाही. आणि सचिन भाऊ चौगुले यांनी एका फोनवर आम्हाला टँकर अवेलेबल करून दिला, त्यांची मनापासून आभारी आहे. इथून पुढे पण त्यांनी आम्हाला सहकार्य करावं एवढी आमची अपेक्षा आहे. अं, यंदाच्या तेरा तारखेला निवडणूक आलेली आहे, पण सध्या इकडं लक्ष द्यायला कोणी आले नाही, खासदार नाही, आमदार नाही, कोणीच नाही विचारायला. आणि पाण्यावाचून पूर्ण हाल चालू आहे, महिना झाला आमच्या हाल, पाणी नाही या परिसरामध्ये.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.